Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिरपुरबांध येथे C G zero seven A E सदुसष्ट शहाऐंशी हा ट्रक रायपूरकडे जात असताना या ट्रकचं समतोलन बिघडल्यामुळे हा ट्रक रोड ओलांडून ग्रामपंचायतच्या आवारात घुसलेला आहे. या ठिकाणी या ट्रकच्या मुळे कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं आढळलेलं आहे. हा ट्रक एवढ्या स्पीडनं होता की अंदाजे दोनशे मीटरच्या रोड ओलांडून हा ट्रक डायरेक्ट ग्रामपंचायत ही रोडपासून पाचशे मीटरवर आहे त्यापर्यंत तो ट्रक जाऊन त्या ग्रामपंचायतचं का वाल कंपाऊंड तोडून झाडाला सपोर्टेड असल्यामुळे हा ट्रक त्या झाडाला थांबला म्हणून, नाहीतर हा ट्रक सरळ ग्रामपंचायतच्या आवारात जाण्याची दाट शक्यता होती.
हो ते आहे. एवढ्या स्पीडनं आणले तर गाड्या यानं.
एवढा मोठा भयानक अपघात या ठिकाणी झालेला आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी ना न झाल्याचं आढळून आलेलं आहे. हा मोठा एवढा मोठा अपघात आहे की या ठिकाणी जर रोडाकडील लोक असले राहिले असते तर या ठिकाणी मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता होती. या ठिकाणी वारंवार ग्रामपंचायतमधून जो उड्डाणपूल झाल्यामुळे हाय स्पीड ट्रक असल्यामुळे त्या ठिकाणी काहीतरी रे रोडवाल्यांनी करावं अशी वारंवार आम्ही सूचना दिलेली आहे, तरी ग्रामपंचायत वासियांची एन एस झिरो सिक्सच्या रोडचे अधिकारी कोणतीही गोष्ट ऐकत नाही.
ने ने.
त्यामुळे यानंतर सुद्धा भविष्यात मोठ्या दुर्घटनेची होण्याची दाट शक्यता आहे. तरी असा हा मोठा अपघात झालेला आहे.